नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत श्रावणी सोमवार विशेष मस्त अशी थाळी. जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, कढी लाप्शी सोबतच हिरव्या वाटणातली काप केलेली वांग्याची भाजी. मस्त टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. थाळी 1.5 ते 2 तासात बनवून तयार होते, अगदी सोपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं लाप्सी बनवायला घेतोय. लाप्शीसाठी मी इथं हा जो ब्रोकन व्हीट किंवा ज्याला आपण दलिया म्हणतो, लाप्शीचे गहू ते घेतलेले आहेत. अर्धी वाटी लाप्सीचे गहू, अर्धा चमचा तूप घालून खमंग खरपूस 2 ते 3 मिनिटं भाजून घेतले. 2 वाटी पाणी घालून चवीनुसार मीठ, 1 दालचिनीचा तुकडा टाकला आणि 3 ते 4 शिट्टा आपल्याला मीडियम गॅसवर याच्या काढून घ्यायच्या आहेत. मिठाचं प्रमाण मी अगदी कमी वापरलेलं आहे, पाव चमचा मीठ घातलेला आहे. 3 माणसांच्या प्रमाणात मी तुम्हाला इथं थाळीचं प्रमाण सांगत आहे, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मस्त अशी आपण चकती वांग्याची भाजी करतोय. छान असे हे उभे लांब मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. याच्या गोल गोल अशा समप्रमाणातल्या चकत्या करून घेतल्या आहेत. चकत्या केल्यानंतर या पाण्यात टाकून ठेवायच्या, म्हणजे वांग काळं पडत नाही. मस्त अशी हिरव्या मसाल्याची भाजी करतोय. झटपट तयार होणारा एक मसाला मी सांगते. मिक्सरच्या भांड्यात जिरे घातलेले आहेत पाव चमचा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे भरपूर अशी काड्यांसहित. तुमच्या चवीनुसार तब्येतीनुसार मीठ घालायचं. 1 इंच आल्याचा तुकडा मी घातलेला आहे बारीक करून, सोबतच 1 चमचा मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. याची बारीक अशी आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला यासारखे वांगे जर मिळाले नाही तर तुम्ही आपले साधे वांगे बारीक चौकोनी आकारात कट करून घेऊ शकता. या ठिकाणी सेम मसाल्याची तुम्ही गवारीची भाजी सुद्धा बनवू शकता, खूप छान बनते. पसरट आकाराचं भांड घेतलेलं आहे मी, पॅन घेतलेला आहे. थोडी पसरट बुडाची कढई सुद्धा तुम्ही वापरू शकता. 1 चमचा तेल घातलंय, मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की आपण मिक्सरमध्ये आता तयार केलेला हा हिरवा मसाला घातलेला आहे. मसाला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा, कारण आपण हिरवी मिरची कोथिंबीर सगळं कच्चं वापरलेलं आहे. मसाला जर मध्ये मध्ये करपत असेल तर एक 2 ते 3 चमचे पाणी घालून छान परतून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं मसाला खमंग परतल्यानंतर आपण जे चकती करून ठेवले होते पाण्यात वांग्याच्या फोडी त्या घालायच्या आहेत. वांग्याच्या फोडी घातल्यानंतर वांग्याच्या फोडी 2 मिनिटं मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आणखी वाफवण्यासाठी 1 चमचाभर पाणी घालून याची एक वाफ काढून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटासाठी. वांगी ताजी आहेत आणि मी चकती आकारात कट केलेले आहे, त्यामुळे लगेच मऊसूद होतात. फक्त 2 मिनिटासाठी मी इथं झाकून ठेवलेले आहेत. झणझणीत अशी आपली हिरव्या वाटणातली चकती वांग्याची भाजी बनून तयार आहे. वांग्याची भाजी होईपर्यंत आपल्या लापशीच्या सुद्धा शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे हे लापशीचे गहू आपले शिजून तयार आहेत. आता याची आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. दालचिनीचा तुकडा जो टाकला होता त्याचं काम झालेलं आहे, तो बाजूला काढून घेतलेला आहे. कुकरमधून मी हे जे आपलं गव्हाचं मिश्रण आहे ते एका पातेल्यात काढून घेतले. बरोबर अर्धी वाटी मी चिरलेला गूळ घातलेला आहे, वेलची पावडर घातलेली आहे पाव चमचा, जायफळ किसून घातलेला आहे. कुठल्याही गोड पदार्थाला जायफळाने चव खूप छान येते.
हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर गॅस सुरू करायचा. तर एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला ही लाप्शी शिजवून घ्यायची आहे. प्रमाण तुम्हाला जसं हवं, कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल थोडंसं पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही, कारण थंड झाल्यानंतर लाप्शी घट्ट होते. लाप्शी गरमागरम तयार आहे. अर्थातच सोबत कढी तर झालीच पाहिजे. कढी आणि लापशीचं जे कॉम्बिनेशन आहे ते अप्रतिम लागतं. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आधी फेटून घ्यायचं आहे. बेसन पिठाची आपण कढी बनवतोय. फेटलेल्या आपल्या तयार ताकामध्ये 2 लहान चमचे मी इथं बेसन पीठ घातलेलं आहे. सोबतच एक झटपट आपण छोटासा मसाला तयार करून घेतोय. हिरवी मिरची 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा आपल्या चवीनुसार हिरवी मिरची आणि 1 इंच आलं, सोबत मीठ घालून खलबत्त्यात मी कुटून घेतलेलं आहे जाडसर असं. मीठ घातल्यामुळे हे लवकर कुटल्या जातं. हा कुटलेला मसाला आपल्या तयार ताकामध्ये घालायचा. थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ आपण कुटतानाच वापरलेलं आहे. त्यासोबतच गरजेनुसार पाणी घालायचं आणि छानपैकी हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. थोडीशी साखर सुद्धा जर तुमची दही किंवा ताक आंबट असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. 7 ते 8 मिनिटं झाले आहेत, तुम्ही बघू शकता लाप्शी आपली छान बनून तयार आहे. दुधासोबत अप्रतिम लागते, तशीच जरी खाल्ली तरी छान लागते. 2 दिवस फ्रीजमध्ये ही लाप्शी आरामात टिकते. तुम्हाला वाटत असेल तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंफार यामध्ये पाणी सुद्धा तुम्ही घालू शकता. कढीला फोडणी देण्यासाठी अगदी सोपी प्रोसेस आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आणि आपण तयार केलेलं दही किंवा ताकाचं मिश्रण यामध्ये घालायचं. मिक्स करून घ्यायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आणि कढीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. कढी फुगत आहे तोपर्यंत सोबतच मी इथं भात लावून घेतलेला आहे. या प्रकारे आलटून पालटून गॅसचं आणि वेळेचं नियोजन करून जर आपण स्वयंपाक करायला घेतला तर अगदी 1.5 ते 2 तासात भरपूर पदार्थ एकत्र करून सुद्धा स्वयंपाक बनला जातो. बिलकुल वेळ लागत नाही. जे वेळ घेणे पदार्थ आहे ते आधी करून ठेवायचे, भाजीची फोडणी आणि सगळ्यात शेवटला चपात्या करायला ठेवायच्या. पीठ मळून ठेवलं की अगदी 10 ते 15 मिनिटात पटपट चपात्या होतात. पीठ मळून घेतलं आहे, मी इथं चपात्या सुद्धा केलेल्या आहेत. संपूर्ण असा सात्विक थाळीचा स्वयंपाक आपला बनवून तयार आहे. कुठेही आपण इथं कांदा लसूण वापरलेलं नाही आणि अगदी झटपट होणारा प्रकार आहे आणि कढी आणि लापशीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. त्यामुळे या श्रावणी सोमवारी तुम्ही ट्राय करून नक्की बघा. स्वयंपाक झालेला आहे, ताट वाढायला घेऊया. चकती वांग्याची भाजी, कढी, गरमागरम लाप्शी, भात, सॅलेड मी घेतलेला आहे, गाजर, मुळा, ककडी, पापड भाजलेले आहेत आणि गरमागरम चपात्या. ताट वाढल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवण्याच्या आधी तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. आमच्याकडे श्रावणी सोमवारी उपवास सोडताना मुळा खावा असं सांगितलं जातं, त्यामुळे मुळा आमच्याकडे श्रावणी सोमवारी कंपल्सरी असतो. मस्त कढी, लाप्शी, चकती वांग्याची भाजी, छान असा सागर संगीत स्वयंपाक तयार आहे. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.